Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. Railway Recruitment Board इथून वेकन्सी आली आहे केंद्र सरकाराची. वयोमर्यादा अठरा ते तेहतीस वर्ष असणार आहे आणि वेतनही चांगलं असणार आहे. पर्मनंट स्वरूपाची ही नोकरी असणार आहे. चला आता जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी जे व्ह्युअर्स माझा व्हिडिओ पाहत आहेत त्यांनी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर प्रेस करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे official notification, Government of India, Ministry of Railways, Railway Recruitment Board, ज्याला आर आर बी पण म्हणतो आपण. तर टेंटेटिव्ह टाईमलाईन दिलेली आहे त्यांनी. नऊ हजार वेकन्सी असणार आहे आणि एम्प्लॉयमेंट न्यूजमध्ये फेब्रुवारी महिन्यात नोटिफिकेशन येणार आहे. ही टेंटेटिव्ह नोटिफिकेशन आहे, म्हणजे जे व्यवस्थित संपूर्ण डिटेल वाईज नोटिफिकेशन येणार आहे ते एम्प्लॉयमेंट न्यूजमध्ये येणार आहे. पोस्ट टेक्निशियनच्या आहेत आणि ऑनलाईन ॲप्लिकेशन तुम्हाला मार्च एप्रिलपर्यंत सबमिट करायचं आहे. कम्प्युटर बेस्ड टेस्ट होणार आहे आणि ती ऑक्टोबर किंवा डिसेंबरमध्ये होणार आहे यावर्षी. आणि मग जे लोक शॉर्टलिस्टेड होणार आहे त्यांचं शॉर्टलिस्ट फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, म्हणजे एक वर्षाची ही पूर्ण प्रोसेस असणार आहे. आणि सेंट्रलाइज एम्प्लॉयमेंट आहे म्हणून म्हणजे ही टेक्निशि टेक्निशियन्सची जी पोस्ट आहे ती सेंट्रलाइज रिक्रुटमेंटनी होणार आहे, म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटची नोकरी असणार आहे. त्यानंतर आपण पाहू शकतो की एज मी तुम्हाला सांगितलं अठरा ते तेहतीस वर्ष असणार आहे. आणि सिलेक्शन प्रोसेस जी असणार आहे ती सी बी टीज. आता तुम्ही पाहू शकता सी बी टीज म्हणजे टेस्ट्स, म्हणजे एकापेक्षा जास्त. तर पहिली स्टेज असणार आहे सी बी टी, म्हणून याला खूप वेळ लागणार आहे. त्यानंतर दुसरी स्टेज असणार आहे सी बी टी, म्हणजे चाळण होईल पहिल्या टेस्टमधनं जे योग्य उमेदवार असतील त्यांना दुसरी सी बी टी द्यावी लागेल आणि तिसरं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल आणि त्यानंतर तुमचं शॉर्टलिस्टिंग होईल. तर OFFICIAL WEBSITE मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड करून देईन. आणि नऊ हजार पोस्ट असणार आहे, तर खूपच हे चांगली नोटिफिकेशन आहे. तर एप्रिलमध्ये तुम्हाला लास्ट डेट असेल अप्लाय करायची दोन हजार चोवीस. ऑक्टोबरमध्ये एक्झाम वन होईल आणि डिसेंबरमध्ये एक्झाम टू होईल, सी बी टी टू होईल आणि रिझल्ट फेब्रुवारीमध्ये लागेल. तर टेक्निशियनचा नऊ हजार पोस्ट आहे, तर ही खूपच चांगली अपॉर्च्युनिटी आहे. आणि टेंटेटिव्ह फी मी सांगून देते तुम्हाला, ऑनलाईन ॲप्लिकेशन फी. तर कॅन्डिडेट जे कॅटेगरीमध्ये आहे त्यांना टू फिफ्टी रुपीज असू शकते आणि अदर कॅन्डिडेटसाठी पाचशे रुपये असू शकते. तर ऑफिशियल वेबसाईटवर ही जेव्हा लिंक अवेलेबल होईल तेव्हा तुम्हाला रिक्रुटमेंटवर क्लिक करायचं आहे आणि फॉर्म भरायचा आहे. अप्लाय ऑनलाईनवर क्लिक करून पूर्ण फॉर्म अप्लाय करायचा आहे.
टेक्निशियन असणार आहे तर त्यासाठी मेट्रिक्युलेशन, त्यानंतर I T I register N N C V T S C V T इन्स्टिट्यूटमधनं घेतलं हवं आहे I I T आयची डिग्री. त्यानंतर अप्रेंटिसशिप झाली पाहिजे रिलेव्हंट ट्रेडमध्ये, असं असू शकतं क्वालिफिकेशन टेक्निशियनसाठी. तर निगेटिव्ह मार्किंग असू शकते, वन थर्ड निगेटिव्ह मार्किंग. आणि म्हणजे जे एक्झाम पॅटर्न असेल ते तुम्हाला माहितीच आहे, जसं मॅथमॅटिक्स आहे, general intelligence, reasoning, general science, general awareness, current affair हे त्याला सब्जेक्ट असू शकतात. शंभर क्वेश्चन्स असतील नव्वद मिनिटासाठी. तर अशी ही ॲडव्हर्टिजमेंट होती, बऱ्यापैकी तुम्हाला कळली असेल. आणि डिटेल ॲडव्हर्टिजमेंट जेव्हा एम्प्लॉयमेंट न्यूजमध्ये येईल तेव्हा मी कवर करायचा प्रयत्न करेल. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.